श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे आपल्या घरामध्ये सुख संपत्ती वैभव यामध्ये वाढ होण्यासाठी आपल्याला उद्या अंगारकी चतुर्थीच्या दिवशी एक अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. एके ठिकाणी आपल्याला फक्त एकवीस तांदूळ जे आहेत तर ते ठेवायचे आहेत. हा एकवीस तांदळाचा जो उपाय असणार आहे तर तो अतिशय खास आणि प्रभावी असा उपाय आहे आणि अंगारकी संकष्टी चतुर्थी जी आहे तर ती खास मानली जाते. सर्वात मोठी संकष्टी चतुर्थी म्हणजे ही अंगारकी संकष्टी चतुर्थी. तर या दिवशी आपल्याला आवर्जून हा उपाय करायचा आहे. तुम्हाला कधीही घरामध्ये धनधान्याची कमी जी आहे तर ती भासणार नाही. बाप्पांचे आशीर्वाद सुद्धा आपल्याला प्राप्त होतील. आता हा उपाय कसा करायचा तर हे आपण पाहणार आहोत, पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला सुद्धा लाईक करा. एकवीस तांदळांचा प्रभावी उपाय पाहण्या अगोदर आपण साधे सोपे आणि छोटे छोटे उपाय पाहूया, जे उपाय आपण अगदी एक मिनिटामध्ये करू शकतो. तर असे छोटे छोटे उपायसुद्धा तुम्ही या दिवशी करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी गणपतीला एकवीस दुर्वा अर्पण केल्या तर आपली जी काही अडकलेली कामे आहेत तर ती पूर्ण होत असतात. तर एकवीस दुर्वा आपण गणपतीला जेव्हा अर्पण करणार आहोत तर त्यावेळेला त्यात ज्या दुर्वा आहेत तर त्या सुकलेल्या नसाव्यात. त्या दुर्वा ज्या आहेत तर त्या तीन दलं असलेल्या दुर्वा असाव्यात आणि ह्या अर्पण करताना दुर्वाचा जो देठ आहे तर तो बाप्पांकडे येईल तर अशा पद्धतीने अर्पण करायच्या आहेत. तसेच तुम्ही जेव्हा दुर्वा अर्पण करत आहात तर त्यावेळेला दुर्वा अर्पण करताना गणपती बाप्पांचा जो मंत्र तुम्हाला येतो तर तो तुम्हाला म्हणत ह्या दुर्वा अर्पण करायच्या आहेत. म्हणजे एक दुर्वा अर्पण करायची आणि तुम्हाला एक वेळेला गणपती बाप्पांचा मंत्र म्हणायचा आहे, किंवा तुम्ही गणपती अथर्वशीर्ष म्हणू शकता किंवा तुम्ही गणपती स्तोत्रसुद्धा म्हणू शकता. तुम्हाला जे शक्य होईल तर ते म्हणत तुम्हाला ह्या दुर्वा अर्पण करायच्या आहेत. तसंच या दिवशी जास्तीत जास्त गणेश मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. गणपती बाप्पांना आवर्जून जास्वंदीचं जे फूल आहे तर ते सुद्धा अर्पण करायचं आहे. तसेच गणेश मंदिरामध्ये तुम्ही या दिवशी सव्वा किलो मोदक किंवा सव्वा किलो बुंदीचे जे लाडू आहेत तर ते प्रसाद म्हणून दान स्वरूपामध्ये देऊ शकता. तुम्हाला जर समाजामध्ये मान सन्मान मिळावा अशी जर तुमची इच्छा असेल तर आवर्जून गणपती बाप्पांसमोर तुपाचा दिवा लावायचा आहे. तसेच तुमच्या देवघरामध्ये ज्या ठिकाणी गणपती बाप्पांची मूर्ती आहे तर त्या मूर्तीसमोर तुम्हाला तांब्याभर पाणी ठेवायचं आहे आणि आपण गणपती बाप्पांची या दिवशी विधिवत पूजा करायची आहे, आरती करायची आहे. आणि हे जे पाणी आहे जेव्हा कधी तुम्ही आरती कराल तर त्यानंतर हे जे पाणी आहे तर ते संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. यामुळे आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे तर ती नष्ट होत असते.
तसेच अभ्यासामध्ये प्रगती व्हावी म्हणून जे विद्यार्थी आहेत तर त्या मुलामुलींनी काय करायचं आहे तर गणपती बाप्पांना हळदीचा टिळक जो आहे तर तो लावायचा आहे. तूप आणि हळद एकत्र घ्यायची आणि गणपती बाप्पांच्या कपाळावरती हा टिळा करायचा आहे, ज्यामुळे तुमची अभ्यासामध्ये प्रगती होईल, स्मरणशक्ती जी आहे तर ती सुधारेल. तसेच तुम्ही एक हळकुंडाचा उपाय आहे तर तो सुद्धा करू शकता. तर काय करायचं आहे, एक पिवळं हळ कापड जे आहे तर ते घ्यायचं आहे, त्यासोबत एक हळकुंड घ्यायचं आहे आणि हे जे हळकुंड आहे तर त्या पिवळ्या कपड्यामध्ये गुंडाळायचं आहे आणि यानंतर तुम्हाला ते जे पिवळं कापड आहे म्हणजे हळकुंड गुंडाळलेलं तर ते उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. त्यानंतर हे हळकुंड या कपड्यासह गणपती बाप्पांसमोर तसंच आपल्याला ठेवायचं आहे. तुमची जी इच्छा आहे ती बाप्पांना सांगायची आहे आणि ही इच्छा पूर्ण व्हावी म्हणून प्रार्थना करायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे तर हे हळकुंड आपल्याला त्या कपड्यासह पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. तर या हळकुंडासोबतच आपल्या आयुष्यातील जी काही दुःखे आहेत, संकटे आहेत, अडचणी आहेत तर त्याचं सुद्धा विसर्जन होतं, म्हणजे त्या नष्ट होतात. तसेच विद्यार्थ्यांना जर करिअरमध्ये यश हवं असेल तर काय करायचं आहे तर दुर्वा ज्या आहेत तर त्याच्या सात जोड्या दुर्वा म्हणजे चौदा दुर्वा दुर्वा घ्यायच्या आहेत, दोन दोन म्हणजे बघा जोड्या म्हणजे आपल्याला दोन दुर्वांची एक जोडी, तर अशा सात जोड्या घ्यायच्या आहेत म्हणजे एकूण आपल्याला चौदा दुर्वा लागणार आहेत आणि याचा आपल्याला हार बनवायचा आहे आणि तो गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. तसेच अभ्यासामध्ये जर प्रगती होत नसेल किंवा तुम्हाला जर एखाद्या ठिकाणी प्रवेश हवा आहे आणि तो मिळत नसेल तर काय करायचं आहे तर एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे आणि नारळ त्यामध्ये गुंडाळायचा आहे. एक नवीन नारळ घ्यायचा, लाल रंगाच्या कपड्यामध्ये गुंडाळायचा आणि तुम्हाला हा गणेश मंदिरामध्ये जाऊन गणपती बाप्पांच्या चरणावरती अर्पण करायचा आहे. तसेच आपल्या कुटुंबामध्ये सुख समृद्धी यावी असं वाटत असेल तर आवर्जून या दिवशी बाप्पांना एकवीस मोदकाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि एकशे आठ वेळेला श्री गणेशाय नमः तर या मंत्राचा जप करायचा आहे. तर असे साधे सोपे उपाय तुम्ही करू शकता. आता पाहूया तो म्हणजे एकवीस तांदळाचा अतिशय प्रभावशाली उपाय. हा उपाय आपल्याला गणेश मंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे. गणेश मंदिरामध्ये जाऊन का करायचा तर गणेश मंदिरामध्ये जे काही सकारात्मक वातावरण असतं तर ते आपल्या घरातील देवघरापेक्षा नक्कीच जास्त असते. परंतु जर तुम्हाला अगदी शक्यच नाही गणेश मंदिरामध्ये जाणे तर मात्र तुम्ही घरी जरी हा उपाय केला तरीही चालेल. आता यासाठी तुम्हाला घ्यायचे आहेत ते म्हणजे एकवीस तांदळाचे दाणे. तुम्ही एकवीस तांदळाचे दाणे घ्या किंवा तुम्ही पाच घ्या, सात घ्या, अकरा घ्या, चालेल, काहीही हरकत नाही. हे जे तांदूळ आहेत तर ते अखंड असावेत, तुटके फुटके नसावेत आणि हे तांदूळ आपल्याला हळदी कुंकवाने रंगीत करून घ्यायचे आहेत. यानंतर गणेश मंदिरामध्ये गेल्यानंतर गणपती बाप्पांना हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. यानंतर जास्वंदीचं फूल बाप्पांच्या चरणावरती आपल्याला अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य सुद्धा ठेवायचा आहे. म्हणजे खोबऱ्याच्या वाटीमध्ये आपल्याला एक गुळाचा खडा तर असा नैवेद्य ठेवायचा आहे. आणि यानंतर आपण जे तांदूळ घेतलेले आहेत म्हणजे तुम्ही अकरा तांदूळ घ्या, एकवीस घ्या, पाच घ्या, सात घ्या चालेल. तर ते एका वाटीमध्ये घ्या किंवा तुमच्या उजव्या हातामध्ये घ्या आणि तुम्हाला काय करायचं आहे, एक एक तांदूळ या जास्वंदीच्या फुलावरती आपल्याला टाकायचा आहे, म्हणजे अर्पण करायचं आहे. आणि हा अर्पण करताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र असा असणार आहे, इदम अक्षतम ओम गण गणपते नमहा, इदम अक्षतम ओम गण गणपते नमहा. तर असं आपल्याला प्रत्येक तांदूळ अर्पण करताना हा मंत्र म्हणायचा आहे. म्हणजे अकरा तांदूळ अर्पण केले तर अकरा वेळेला मंत्र म्हणायचा, एकवीस तांदूळ अर्पण केले एकवीस वेळेला म्हणायचा, पाच केले तर पाच वेळेला. परंतु एकवीस वेळेला तुम्ही हे तांदूळ अर्पण करा, जेणेकरून आपल्याकडून जास्त गणपती बाप्पांची सेवा होईल आणि आपल्याला तसे फळसुद्धा मिळेल. आणि यानंतर काय करायचं आहे तुम्हाला, तर त्या जास्वंदीच्या फुलाला स्पर्श करून नमस्कार करायचा आहे, आपली समस्या बाप्पांना सांगायची आहे आणि यातून बाहेर पडण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्याप्रमाणेच आपल्याला काय करायचं आहे, तर मंदिरातून जेव्हा तुम्ही परत येणार आहात तर त्यावेळेला गणपती बाप्पांच्या चरणाजवळून इतरांनी वाहिलेले किंवा तुम्ही वाहिलेले जे तांदूळ आहेत तर त्यापैकी पाच, सात किंवा अकरा तांदूळ घरी आणायचे आहेत आणि एका लाल कपड्यामध्ये तुम्हाला गुंडाळायचे आहेत किंवा लाल कागदामध्ये तुम्ही त्याची पुडी बांधू शकता आणि आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत. तर असा हा तांदळाचा जो उपाय आहे तर अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, नक्की करायचा आहे. यासोबत तुम्हाला गणपती बाप्पांची जेवढी जास्त सेवा करता येईल, म्हणजे जेवढा जास्त मंत्र म्हणता येईल किंवा गणेश अथर्वशीर्ष जे आहे तर त्याचं तुम्ही जास्तीत जास्त पठण करा, गणपती स्तोत्र जे आहे तर त्याचं तुम्ही जास्तीत जास्त पठण करा, ज्यामुळे गणपती बाप्पांची कृपा सदैव आपल्यावरती राहील आणि आपल्या आयुष्यातील सर्व दुःखे नष्ट होतील.